स्टार्ट अप इंडिया उपक्रम सुरू होऊन नुकतीच नऊ वर्ष पूर्ण झाली आहे. त्यानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या उपक्रमाचा आढावा घेतला. गेल्या नऊ वर्षात या परिवर्तनशील उपक्रमानं असंख्य युवकांना सक्षम केलं आहे आणि त्यांच्या नाविन्यपूर्ण कल्पनांचं रूपांतर यशस्वी स्टार्टअपमध्ये केल्याचं मत पंतप्रधानांनी व्यक्त केलं. शासकीय पातळीवर स्टार्टअप संस्कृती रुजवण्यासाठी सरकारनं सर्वतोपरी प्रयत्न केले आहे, असंही पंतप्रधान म्हणाले. सध्याचा भारत हा गतिमान, आत्मविश्वास असलेला आणि भविष्यासाठी सज्ज असल्याचं स्टार्टअप इंडियाच्या यशातून दिसून येतं, असं ते म्हणाले. स्टार्टअपमधल्या प्रत्येक युवकाची मी प्रशंसा करतो आणि अधिकाधिक युवकांनी स्टार्टअपकडे वळावं असं आवाहन करतो. तुम्ही निराश होणार नाही याची ग्वाहीही मी देतो, असं मोदी यांनी सांगितलं. आपण स्टार्ट अप इंडियाची नऊ वर्ष साजरी करत आहोत. या महत्वाच्या उपक्रमानं नवकल्पना, व्यावसायिकता आणि विकासाची नवी व्याख्या केली आहे. हा माझ्या मनाच्या अगदी जवळ असलेला उपक्रम आहे. युवकांच्या सक्षमीकरणासाठी हा उपक्रम म्हणजे एक शक्तिशाली मार्ग आहे. गेल्या नऊ वर्षात या उपक्रमानं असंख्य युवकांना सक्षम केलं आणि त्यांच्या नवकल्पनांचं रूपांतर यशस्वी स्टार्टअपमध्ये केलं, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नमूद केलं. शासकीय पातळीवर स्टार्टअप संस्कृती रुजवण्यासाठी सरकारनं सर्वतोपरी प्रयत्न केले आहे. आमच्या धोरणांचा भर व्यवसाय सुलभीकरणावर आहे. साधन संपत्तीची अधिक उपलब्धता आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रत्येक टप्प्यावर त्यांना पाठबळ देणारी ही धोरणं आहेत. आम्ही नवकल्पना आणि इन्क्युबेशन सेंटरला चालना देत आहोत, कारण त्यामुळे युवक जोखीम पत्करण्यासाठी सज्ज होतील. आपण व्यक्तिशः उदयोन्मुख स्टार्टअपशी नियमितपणे संवाद साधतो, असंही पंतप्रधान म्हणाले. सध्याचा भारत गतिशील, आत्मविश्वासपूर्ण आणि भविष्यासाठी सज्ज असल्याचं स्टार्ट अप इंडियाच्या यशामुळे स्पष्ट होत आहे. या वाटचालीकडे आम्ही बघतो तेव्हा औद्योगिकरणासाठीची परिसंस्था तयार करण्यासाठीची वचनबद्धता दिसून येते. त्यामुळे प्रत्येक स्वप्नाला उभारी मिळते आणि आत्मनिर्भर भारतासाठी योगदान दिलं जातं. स्टार्टअपमधल्या प्रत्येक युवकाची आपण प्रशंसा करतो आणि अधिकाधिक युवकांनी स्टार्टअपकडे वळावं असं आवाहनही करतो, असं पंतप्रधानांनी सांगितलं. दरम्यान सिडबी अर्थात Small Industrial Development Bank of इंडियाकडून स्टार्टअपसाठी दोनशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. प्रत्येक प्रादेशिक विभागाला तीस कोटी रुपयांची तरतूद करणार आहे. काळाची गरज ओळखून स्टार्टअप धोरणाचा नवीन मसुदा तयार केला आहे. उद्योजकांना सूचनांसाठी हा मसुदा उपलब्ध करून देण्यात आला आहे. हे देशातील आधुनिक धोरण ठरणार आहे. तसंच महाराष्ट्र राज्यात नाविन्यता शहराची स्थापना करण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. नुकतंच वांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स इथं जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाअंतर्गत राज्य नाविन्यता सोसायटीच्या वतीनं एम्पावरिंग इनोव्हेशन एलिव्हेटिंग महाराष्ट्र या संकल्पनेवर आधारित राष्ट्रीय स्टार्टअप दिवस कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत होते. एआय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून यावेळी दीपप्रज्वलन करण्यात आलं. महाराष्ट्रासह देशभरातील तंत्रज्ञान, कृषी, सेवा क्षेत्र, औषध निर्माण तसंच पर्यटन अशा विविध क्षेत्रातील एक हजार स्टार्टअप या कार्यक्रमात उपस्थित होते. मुख्यमंत्री म्हणाले की नवउद्योजक आणि महिला उद्योजकांच्या नवकल्पना सक्षम करून महाराष्ट्राची उन्नती करण्यात येणार आहे. देशात स्टार्टअप सुरू झाले तेव्हा चारशे एकाहत्तर स्टार्टअप होते. आज देशात एक लाख सत्तावन्न हजार स्टार्टअप आहे. राष्ट्रीय स्टार्टअप दिनानिमित्त आपल्याला अभिमानानं सांगावंसं वाटतं की महाराष्ट्र केवळ भारताच्या स्टार्टअप क्रांतीत सहभागी नाही, तर त्याचं नेतृत्व करत आहे. महाराष्ट्रात सव्वीस हजार स्टार्टअप आहे. आपण असं अभियान राबवतो आहोत की ज्यामध्ये महिला स्टार्टअपमध्ये सर्व पदांवर असतील. देशात जास्त महिला डायरेक्टर असलेलं महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे. स्टार्टअपमध्ये महाराष्ट्र पहिल्या सात राज्यात आहे, अशी माहिती देखील फडणवीस यांनी दिली.